गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. आर एस एसचे सरसंघचालक Mohan bhagwat काय म्हणतायत? ते म्हणतात की एका जोडप्याला किमान तीन मुलं हवीत, लोकसंख्या वाढीचा दर दोन पॉईंट एक टक्केपेक्षा खाली नको. हे त्यांचं वाक्य पाहिल्याबरोबर मला क्युरिसिटी होती की लोकांना नेमकं काय म्हणायचं आहे, महाराष्ट्रातली जनता या वाक्याकडे कसं पाहते. एका जोडप्याला तीन मुलं हवीत, फार वेगळं काहीतरी आहे. आजकाल तर आपण एकच जोडपं पाहतोय. मला असं वाटतं की Mohan भागवतजी यांचं समाधान झालेलं नाही आहे भारतातली इतकी लोकसंख्या पाहून. खचाखच भरलेल्या ट्रेन, रस्त्यावरची गर्दी, इतकं मोठं ट्रॅफिक, ट्रॅफिकमध्ये अडकलेले लोक, बेरोजगार असलेले लोक, भीक मागणारे लोक, हे पाहून Mohan भागवतजी यांचं मन भरलं नाही का की ते आता असं म्हणत आहेत की प्रत्येक जोडप्यांनी तीन अपत्य जन्माला घालावीत. काही लोक तर हेही म्हणायला लागले की का हो Mohan भागवतजी, लोकांना सांगताय हे ठीक आहे, पहिले स्वतःचं सांगा, आपण किती अपत्य जन्माला घातलीत? एकही नाही. Narendra modi यांनी किती घातलीत? एकही नाही. योगीजी यांनी किती घातली? एकही नाही. Devendra fadanvis यांना एकच आहे. ते का थांबले असेही प्रश्न लोक विचारायला लागलेले आहेत. आता खरं तर पर्सनलवर जाऊ नये, मात्र आपल्या भारताचा इतिहास इतका चांगला आहे ना, महात्मा गांधीजींनी कधीही कुणाला सल्ला देत असताना पहिले तो सल्ला स्वतःमध्ये इम्प्लिमेंट केला. म्हणजे त्या अनेक गोष्टी तुम्हाला माहिती असेल की जेव्हा भारतामधल्या लोकांना घालायला कपडे नव्हते तर गांधीजींनी जे पहिले सूट बुटामध्ये राहत होते, अत्यंत श्रीमंत होते, पाहिजे ते घालू शकत होते, भारतातल्या लोकांना घालायला कपडे नाही म्हणून माणूस एका कपड्यावर आला, फक्त धोती घालायचा. जेव्हा एक बाई साखर सोडायला त्यांच्याकडे आली तेव्हा गांधीजींनी पहिले स्वतः साखर सोडली आणि मग तिला सल्ला दिला की साखर कशी सोडायची. तर गांधीजींनी कधीही असं केलं नाही की जे मी करत नाही ते मी दुसऱ्यांना सांगतोय. आपले भगतसिंग आहेत, भगतसिंग हे इतके देशभक्त होते की ते म्हणायचे की या देशाला वाचवण्यासाठी प्राणसुद्धा गेला तरी चालेल, आणि त्यांनी ते करून दाखवलं. ते म्हणाले की मला फाशी दिलेली चालेल, मला फाशी दिली तर त्यातून अनेक लोक जन्माला येतील आणि प्रेरणा घेतील की काय करू शकतो, काय करायला पाहिजे, कुठल्या लेवलपर्यंत आपली कमिटमेंट पाहिजे. तर असा आपल्याला इतिहास लाभलेला, असे लोक लाभलेले आहेत. असं असताना आपण काहीतरी पाहतोय की Mohan भागवतजी म्हणतात की तीन तीन अपत्य जन्माला घालावी, तर हे पहिले स्वतः इम्प्लिमेंट करतील का असं लोकांना प्रश्न पडलेला आहे. आपल्या तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, आधी केले मग सांगितले. हे तुकाराम महाराजांचं खूप फेमस वाक्य आहे, आधी केलं मग सांगितलं. पहिले मी स्वतः केलं आणि मग मी लोकांना सांगितलेलं आहे. तर यांचे जे महत्त्वाचे लीडर्स आहेत यांच्यामध्ये तर असं काही दिसत नाही, त्यामुळे लोकांना हे प्रश्न पडलेले आहेत. शिवाय जेव्हा Mohan भागवतजी खरं म्हणजे जेव्हा म्हणतात ना की तीन अपत्य जन्माला घालावी, तर ह्याच्यामध्ये त्यांनी हे म्हणलं का की पहिले सरकारची ही जबाबदारी आहे की जी मुलं आता इथं भारतामध्ये आहेत ना त्यांना गुणवत्तापूर्ण सरकारी शाळांमधनं शिक्षण दिलं जावं, त्यांच्या आरोग्याकडे काटेकोरपणे लक्ष दिलं जावं, सरकारी दवाखाने अद्ययावत व्हावीत, असं ते बोलले का नाही बोलले? रोजगार मिळावा असं बोलले का नाही बोलले? आज भारतामध्ये पंचेचाळीस वर्षातला सगळ्यात जास्त बेरोजगारी आहे. आज भारताचं जर आकडेवारी सांगायची झाली ना बेरोजगारीचा दर, तेहतीस टक्के पोस्ट ग्रॅज्युएट लोक बेरोजगार आहेत. चौवेचाळीस टक्के वीस ते चोवीस वर्षातले चौवेचाळीस टक्के युवक हे बेरोजगार आहे. इतकी मोठी बेरोजगारी असताना पहिले तुम्ही सरकारला हे सांगा की तुम्ही इथं रोजगार निर्माण करा. जेव्हा भारतामध्ये असं होईल ना की भरपूर रोजगार आहे आणि रोजगार इतका जास्त आहे की लोक नाही आहेत कामं करायला, मग तुम्ही असले सल्ले द्या की जन मुलं जन्माला घाला. जेव्हा असं होईल ना की सरकारी शाळा भरपूर आहेत, चांगल्या गुणवत्तापूर्ण देत आहेत, तेव्हा तुम्ही असे सल्ले द्या. जेव्हा असं होईल की आरोग्य व्यवस्था इतकी आहे, डॉक्टर्स जास्त झालेले आहेत, असं जेव्हा होईल ना तेव्हा तुम्ही असे सल्ले द्या. आज भारतामध्ये डॉक्टरची संख्या कमी आहे, सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर मिळत नाही आहे त्या ठिकाणी, म्हणून लोक जातच नाहीत, क्वालिटी हे नसतं म्हणून. तुम्ही हे सांगत नाही. आत्ता दसऱ्याच्या दिवशी जेव्हा यांनी भाषण केलं तेव्हा तर उलटं हे असं म्हणतात की जनता शिक्षण, आरोग्य आणि या गोष्टीसाठी जेव्हा सरकारच्या विरोधामध्ये बोलते ना तेव्हा सरसंघचालक यांना असं म्हणायचं होतं की सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही काय बोलू नका, कारण सरकारच्या विरोधामध्ये जर इथली जनता बोलत असेल, सरकारच्या विरोधात सरकारबद्दल जर अश्रद्धा असेल, असा त्यांचा शब्द होता अश्रद्धा, तर म्हणे बाहेरचे देश आपल्यावर आक्रमण करायला तयार होतात. तर कुठले बाहेरचे देश आक्रमण करतील म्हणून इथल्या जनतेने भीक मागत राहायचं? आणि हे बाहेरचे देश आक्रमण ही फक्त भीती आहे असं नसतं होत. इथल्या सरकारला प्रश्न विचारणं हा प्रत्येक देशातल्या नागरिक, लोकशाही मानणाऱ्या प्रत्येक देशामध्ये लोकांनी हा हक्क जो आहे तो मागितला पाहिजे. तुम्ही लोक असं मागायला गेले तर म्हणतात की हे असं नका करू, सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही रोष नका पैदा करू, आणि बरं तुम्ही सरकारला पण सांगत नाही की अशा सगळ्या तुम्ही सोयीसुविधा द्या. लोक किती परेशान आहे. म्हणजे मी खरंच तुम्हाला दाखवते की आता एक व्हिडिओ बघितला की सामान्य जनतेला काय वाटलं, एबीपी माझाचा एक रिपोर्टर त्या ह्याच्यामध्ये गेला होता पंढरपूरच्या मंदिरामध्ये, आणि तिथे त्यांनी विचारलं की यांना काय विचारतं लागतं, तर ह्या माणसाने खरोखर इतकं चांगलं उत्तर दिलं. मी तुम्हाला ते दाखवते बघा. हा माणूस, ही व्यक्ती काय म्हणते आहे,
गरिबाची खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, काही नाही. एक मुलगा एक मुलगी बरा व्यवस्थित आहे. तीन मुलाचे काय घेणं येतं, राहायची खाण्याची सोय नाही. किती महागाई आहे गावात, खेड्यापाड्यानं ते काही सांगता येते.
बरोबर.
चुकीचं आहे त्याचं, शक्यच हा शक्यच नाही ते.
मुसलमानांची संख्या वाढायला लागली आणि ही कमी व्हायला लागली.
मुसलमानाची वाढायची आता आमच्या खेड्यापाड्यांचा मुसलमानाची वाढू शकणार नाही, कोणाचीच वाढू शकणार. किती महागाई आहे आमच्या गावात खेड्यानं, एकशे चाळीस रुपये तेल.
तर असं बरंच ते बोलले. खरी तर ही जी भीती दाखवतात ना, मुसलमानांची संख्या वाढत आहे त्याच्यामुळे आपली संख्या वाढली पाहिजे असं त्यांना खरं तर म्हणायचं आहे, ते पब्लिकली बोलू शकत नाही. पण आता तुम्ही जर गावागावांमध्ये गेला ना तर मुसलमानसुद्धा लेकरं नाही पैदा करत आहेत, एक दोन लेकरांवर थांबत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पण ते आलेलं आहे. आणि हे कधी येतं माहिती आहे का, जर यांनी ज जसं लोकसंख्येचा अभ्यास केला आहे ना तसं त्यांनी यांना लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास करावा, तेव्हा लक्षात येईल, समाजशास्त्राचा अभ्यास केला तर लक्षात येईल की जेव्हा एखाद्या देशामध्ये शिक्षण वाढतं, जेव्हा इथले लोक क्वालिटी एज्युकेशन घेतात, शिक्षित होतात, प्रगल्भ होतात, तेव्हा आपोआपच इथलं स्टँडर्ड ऑफ लाईफ सुधारतं.
आणि तेव्हा समाज वगैरे नष्ट व्हायचा, समाज जेव्हा नष्ट व्हायचा तेव्हा होईल, जसा पैदा झाला ना तेव्हा सगळा समाज इथून नष्ट होणार आहे. एक काय म्हणूया दहा हजार वर्षानंतर कुठलाही इथं मनुष्य राहणारच नाही आहे पृथ्वीवर. तर हे होणारच आहे. तीन तीन लेकरं पैदा केल्यामुळे ते थांबणार नाही आहे. पण तीन तीन लेकरं पैदा करा म्हणून हे जे सांगत आहे ना, त्यांनी फक्त भीक मागणारे लोक पैदा होतील, ट्रेनमध्ये गर्दी वाढेल, तुमच्या रस्त्यावर ट्रॅफिक वाढेल, जे की असंही वाढत जाणार आहे. आणि यांच्या तीन तीन लेकरांच्या पैदाशीच्या जे काही हे आहेत त्याच्यामुळे तर ते अजूनच वाढेल. Mohan Bhagwat यांना माहीत नाही का, जेव्हा भारतामध्ये एक हजार मुलं जन्माला येतात, मी तुम्हाला सांगते निओनॅटल मॉर्टॅलिटी रेट आहे अठरा, म्हणजे जन्माला आल्याबरोबरच अठरा मुलं दगा पावतात. पहिल्या पाच वर्षामध्ये हजारपैकी एकोणतीस मुलं दगा दगावतात. इन्फंट मॉर्टॅलिटी रेट आहे पंचवीस, म्हणजे तुम्ही या सगळ्याची जर का टोटल केली ना तर पाच वर्षापर्यंत जर हजार मुलं जन्माला आले तर शंभर मुलं हे दगावतातच. आणि मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट ज्याला म्हणतात, म्हणजे माता मृत्यू दर, हा माता मृत्यू दर भा भारतामध्ये आज आहे सत्तावीस. एक हजार महिला जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा सत्तावीस महिला दगावतात. आणि या दगावण्याचं कारण म्हणजे काय आहे, इथे अपुरी असलेली आरोग्य व्यवस्था. आरोग्य व्यवस्था जर चोख असती ना तर हे जे काही मरणार आहेत बालकं ते मरणार नाही. जेव्हा हा दर शून्यावर येईल ना तेव्हा तुम्ही सांगा किती लेकरं पैदा करायची. पहिले तुम्ही सरकारला सुधारायला सांगा, पहिले इथली गर्दी कमी करायला सांगा, पहिले शहरं सुटसुटीत मोकळी होतील असं सांगा, पहिले प्रदूषण कमी करायला सांगा, सरकारी शाळा बंद करू नका, क्वालिटी एज्युकेशन द्यायला सांगा आणि मग हे सगळं करा. पहिले रोजगार तयार करायला सांगा आणि मग हे काही जे काही सल्ले द्यायचे आहेत ना ते द्या. Mohan Bhagwat हे यांचे सल्ले अनेक भारतीय ऐकतात आणि ते ऐकून जर का त्यांनी खरोखर हे मनावर घेतलं ना तर मला असं वाटतं की यांना हे दोन पॉईंट एकचा अर्थ पण कळलेला नाहीये. ते म्हणतात की दोन पॉईंट एक आयडियल हवा. मी human resource development human rights शिकवलेलं, मला माहिती आहे टू पॉईंट वन हवा, पण टू पॉईंट वनचा अर्थ तीन नसतो. प्रत्येकाला किमान तीन, याचा दर होतो तीन, आणि तीन दर म्हणजे डेंजर आहे लोकसंख्या वाढीसाठी. टू पॉईंट वनचा अर्थ होतो जेव्हा शंभर अपत्य जन्माला, शंभर जोडपे अपत्य जन्माला घालतील तेव्हा शंभरपैकी नव्याण्णवांनी दोन पैदा करावी आणि एक कुणीतरी असेल की ज्यांनी तिसरं, जे की होतच आपोआप, त्याला टू पॉईंट वन म्हणतात. सगळ्याच्या सगळ्यांनी तीन अपत्य जन्माला घालावी असा त्याचा अर्थ नसतो. उगीचच मला असं वाटतं की लोकांची दिशाभूल होतोय आणि तुम्ही खूप समजदार आहात, या सगळ्या गोष्टीकडे बघा, नीट बघा आणि खरं तर जमलं ना तर या सरकारला या सगळ्या गोष्टी सुधारण्यासाठी रिक्वेस्ट करा. मला मनापासून वाटतं की भारतामध्ये आपल्या प्रत्येकाला इथं जगण्यासाठी योग्य वातावरण जेव्हा राहील, ह्या सा मंदिरातल्या या मनुष्याने जसं सांगितलं की इतकी महागाई वाढलेली आहे, खरोखर जर महागाई कमी झाली की आप लोकांना असं कळेल की नाही आपल्याला जगणं खूप छान आहे, आनंदी आहे, आपोआपच ते जास्त पैदा करतील. जे काही असेल तो त्यांचा त्यांचा पर्सनल चॉईस आहे. असे सल्ले मला असं वाटतं की नाही द्यायला पाहिजे दोन हजार चोवीसमध्ये तरी, पण तरीही हा सल्ला आलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी होत्या आणि मला असं वाटतं की नैतिक जबाबदारी घेऊन त्यांनी पहिले हे करून दाखवावं असं लोक म्हणतायत. लोकांच्या कमेंट्स आम्ही तुम्हाला दाखवणार होती, ज्या तुम्हाला आता इथे दिसत असतील. काही लोक काय म्हणतात मी सगळ्याच कमेंट्स वाचणार नाही. एक व्यक्ती म्हणते महात्म्याने या दोन प्रश्नांची उत्तरं द्यावी, तुम्ही लग्न केलंय का असं ते म्हणतायत. माझ्या माहितीप्रमाणे नाही केलंय. दुसरं, लग्न केलं असेल तर किती मुलं जन्माला घातली, तर लग्नच नाही केलं त्याच्यामुळे पुढचा मुद्दा येत नाही. पुढचं व्यक्ती म्हणतंय तुमचं बोलणं ऐकून रडू आलं की तात्या, कारण अजून लेकरं होणाऱ्या मुलाचा पत्ता नाही, मुलीचा पत्ता नाही. अनेक लोक आहेत, अनेक मुलं आहेत जे सिंगल आहेत, का रोजगार नाही आहे अहो, हाताला कामच नाही आहे, लग्न कधी करतील? तीन अपत्य व्हायचं तर दूर. त्यामुळे पहिले सरकारला हे सांगा की इथं रोजगार निर्माण करा, म्हणजे मुलांचे लग्न होतील आणि मग ते निदान एक तर अपत्य जन्माला घालू शकतील. त्यामुळे हे खरंच याचं कमेंट जी आहे ती महत्त्वाची आहे. परत तेच, साहेब महागाई कमी करा, आम्ही लाईनच लावतो, लोक तयारच आहेत लाईन लावायला लेकरांची. नेक्स्ट कमेंट आहे, किमान दोन मुलाचं पालनपोषण आणि शिक्षणाचा खर्च देणार असाल तर काही हरकत नाही. हे पण बरोबर आहे. तीन म्हणताय ना, तीन ठीक आहे. या तीनही मुलांचं शिक्षण, आरोग्य, पालनपोषणाचा खर्च जर सरकार देणार असेल ना तर लोक दहा लेकरं सुद्धा पैदा करतील. ई व्ही एम मशीनवर पोरं काढू का आता, तुम्ही काही करू शकता असं लोक म्हणायला लागले. तर आता हे बघा, हे आहे लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे लोकंसुद्धा सुज्ञ आहे, लोकांनाही हे कळतं हे किती अवघड आहे. आणि मला असं वाटतं की Mohan Bhagwatji यांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. शक्य असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. मी त्यांचा अनेकदा रेशीम बागेमध्ये नागपूरमध्ये प्रत्यक्षात समोर भाषण ऐकलेलं आहे, परंतु या सगळ्या गोष्टी जेव्हा भारतातल्या मी पाहते तेव्हा मला नाही पटत आहे आता ते जे काय बोलतायत. आज मला हे सांगायचं होतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहून काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.